ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात गेली आठवडाभर उपोषणाला बसलेले लक्ष्मण हाके आहे तरी कोण, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. मराठा समाजाचा ओबीसी आरक्षणात समावेश करण्यात यावा त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केलं, आंदोलन केलं. जालन्याच्या अंतरवाली सराटीतून सुरू झालेल्या त्यांच्या या लढ्याला संपूर्ण महाराष्ट्रातून मोठा प्रतिसादही मिळाला. जरांगे पाटील मराठा नेता म्हणून समोर आले. आपल्या आंदोलनातून त्यांनी सरकारच्या नाकी नऊ आणले. लोकसभा निवडणुकीतही जरांगे फॅक्टरमुळे सरकारला मोठा फटका बसल्याचं बोललं जातंय. मात्र आता जरांगे पाटलांच्या याच मागणीविरोधात मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण नको या मुद्द्यावर ओबीसी समाज देखील तीव्र आंदोलनाच्या का भूमिकेत आहे आणि यातच लक्ष्मण हाके हे देखील ओबीसीच्या मागणीसाठी उपोषणावर ठाम आहेत. गेले सात दिवसांपासून ते अंतरवाली सराटीपासून चार किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वडीगोद्री येथे उपोषणावर बसलेत आणि त्यामुळं लक्ष्मण हाके सध्या राज्याच्या चांगलेच चर्चेत आहेत. पण लक्ष्मण हाके नेमकं आहेत कोण, जाणून घेऊयात. लक्ष्मण हाके हे मूळचे सांगोला तालुक्यातील जुजारपूर गावचे रहिवासी. पुणे विद्यापीठातून त्यांनी एम एचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर काही काळ त्यांनी पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात प्राध्यापक म्हणूनही काम पाहिलं. लक्ष्मण हाके हे धनगर समाजातून येतात. त्यांच्या पत्नी विद्या हाके या देखील प्राध्यापक आहेत. लक्ष्मण हाके मागासवर्गीय आयोगाचे सदस्य देखील आहेत. ओबीसी संघर्ष सेनेचे अध्यक्ष आहेत. यासोबतच O B C V J N T जनमोर्चाचे कार्याध्यक्षपदावर देखील काम पाहिलंय. वेगवेगळ्या आंदोलनामुळे ते नेहमीच माध्यमांच्या चर्चेत असतात. त्यातल्या त्यात पुण्यात केलेलं जिल्हाधिकारी कार्यालयावर केलेलं त्यांचं आंदोलन म्हणजे पोतराजच्या वेशभूषेत केलेलं हाकेंचं आंदोलन चांगलंच गाजलं होतं. ओबीसी नेता असल्यासोबत गेल्या विधानसभेपासून लक्ष्मण हाके यांनी राजकारणात देखील एंट्री केली आहे. दोन हजार एकोणीसला लक्ष्मण हाके यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. शेकापचा बालेकिल्ला असणारा सांगोला विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या शहाजी बापू पाटलांनी बाजी मारली. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत लक्ष्मण हाके शहाजी बापूंना टक्कर देतील अशी शक्यता वर्तवली जातीये. दोन वर्षापूर्वीच म्हणजे शिवसेना फुटीनंतर म्हणजे तीन ऑगस्ट दोन हजार बावीस नंतर लक्ष्मण हाके यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करत शिवबंधन बांधलं. मात्र ठाकरे गटात असूनही लक्ष्मण हाके यांनी पक्षाविरुद्ध महाविकास आघाडी विरुद्ध बंड करत माढा लोकसभा लढवली होती. लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरताना हाके महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वेशभूषेत जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले होते. हा मतदारसंघ शरद पवार गटाकडे होता. त्यामुळं लक्ष्मण हाके यांनी अपक्ष निवडणूक लढवली. यावेळी त्यांना पाच हजार एकशे चौतीस मतं मिळाली होती. दरम्यान आता लक्ष्मण हाके हे ओबीसी नेते म्हणून समोर आलेत.
त्यांच्या उपोषणस्थळी अनेक नेत्यांनी भेट दिली आहे. मराठा आरक्षणाच्या ओबीसी समावेश नको या मुद्द्यावर ते ठाम आहेत. सगळे सोयरेबाबतच्या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यास केवळ ओबीसी नाही तर अनुसूचित जाती व जमातींच्या आरक्षणालाही धोका आहे, असं लक्ष्मण हाके यांचं म्हणणं आहे. मुख्यमंत्र्यांच्या सहमतीनं ओबीसी संपवण्याचा शासनकर्त्याचा घाट आहे, असा आरोप लक्ष्मण हाके करत आलेत. त्यामुळे आता सरकारवर दोन्ही समाजांच्या मागण्यांवर काय तोडगा काढतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Puneri Awaz.